थोडं. हां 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 घ्या तिकडे. द्या की. मागं घ्या, मागं. Mobile mobile. काय तुमचं?
अनुराधा शिवाजी भोसले.
बरं, काय तुम्ही आज चौथ्या दिवस आता उपोषण चालू चालू होतं तुमचं, आज सोडलं उपोषण तुम्ही आज.
हा.
काय सोडलं, काय कसं काय सोडलं?
SP साहेबांच्या मध्यस्थीने.
काय म्हणले, काय काय ठरलं काय?
तो तपास DYSPकडे दिलेला आहे तुळजापूरच्या.
अगोदर कोणाकडे होता?
बनसोडे साहेबांकडे होता.
बरं, कुठले?
PSI Bansode साहेब, तामलवाडी.
बरं, मग आता काय झालं?
काय नाही, त्यांनी तपास केलेला आहे, पण त्यांना काही हे झालेलं नाही. आता DYSP साहेबांकडे दिलेलं आहे.
हां, तशी तुम्ही काय मागणी केली होती का?
मागणी तर तशी काय नव्हती,
हां हां
पण SP साहेबांच्या सांगण्यावरून इथं SP साहेबांनी Jadhav madam, API Jadhav madam पाठवल्या होत्या.
हां,
त्यांचं SP साहेबांशी बोलणं झालं. दुसरी गोष्ट, तामलवाडीचे बनसोडे साहेब पण आलेत. त्यांचं असं बोलणं झालं की तुमचा तपास बनसोडे साहेबांकडनं घेऊन DYSP साहेबांना दिलेला आहे आणि तुम्ही उपोषण सोडावं, अशी त्यांची रिक्वेस्ट होती जाधव मॅडमची आणि बनसोडे साहेबांची.
तुम्ही समाधानी आहात काय?
समाधानी आहे, पण माझी मुलगी मला लवकर मिळवून द्यावी हे एक मी रिक्वेस्ट करते.